माझा बिभीषण येथे असता तोशी तोची बांधून देता, येऊन देता रघुनाथा, माझ्या निजहिता कृतोपकारी.
होय. हे प्रधान हो, माझा बिभीषण इथं जर असताना ते काय रघुनाथ येत होत, ते काय वानर येत होते, पण माझी चूक झाली. काय चूक झाली? मीच त्याला इथून दवडण्याचं काम केलं. पण इथं जर आता बिभीषण असताना रामाला येऊ देत नव्हता, कुणालाच येऊ देत नव्हता. माझा पक्का पाठी राखा म्हणून खंबीरपणा माझ्या पाठीमाग राहत होता. पुन्हा पुन्हा आठवण येऊ लागली डमरे सर, कुणाला? राजा रावणाला बिभीषणाचे. तशी जवळच्याची आठवण काढीत जा. हा, हे मोठं काम करतायत ना महाराज मंडळी, हे दोघे माझ्या पुढं. हा, तुमचं काम आहे. हा, आम्ही तेवढे जाण्याचा प्रसंग येत नाही, रामायणाच्या माध्यमातून जातो, पण तुम्ही दररोज जाताय ना, हे सांगितलंच पाहिजे. फार जवळचे महत्वाचे असतात. पण आता काय झालं हे सांगणं नको, वाचा.
तुमच्या वचना विश्वासोना सखा दौडीला बिभीषण अंगी आदळला रघुनंदना, कपटी प्रधान मद माझे.
होय होय होय. रावण म्हणू लागला, रावण अरे तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला मी, आणि तुमच्या शब्दाला विश्वास ठेवून सखा दवडीला बिभीषण, मी माझ्या भावाला दवडण्याचं काम केलं, पण तुम्ही त्या शब्दाला जागले नाहीत. काय केलं तुम्ही?
लंके आला रघुनंदन,
वा वा,
सकोप रावणाचे वदन ऐकुणी सेना प्रधान लज्जायमान झाले.
साहजिक आहे ना. क्रोधयुक्त रावणाचा चेहरा पाहिला बर का, सकोप रावणाचे वदन, आणि पाहिल्याबरोबर बाप्पा म्हणले राजाच्या पुढे जाऊन जमणार नाही का, राग राग करायले. एवढा राग आला होता, एवढा राग आला, खाली मान घातली त्यांनी. होय, घरचा करता मुळे सर रागावल्याच्या नंतर सगळ्याला खाली माना घालावं लागतात ना. सगळ्यांनी खाली माना घातल्या, काय झालं ऐका.
गजरे आला रघुनंदना, अंगी आदळले विघ्न, लज्जायमान युक्त प्रधान कंपायमान भयभीत.
तळतळ तळ प्रधान कापू लागले का? अंगी आदळला रघुनंदन. रामचंद्र प्रभू इथं आले ना लंकेमध्ये, आणि त्यामुळं तुम्ही काय केलं? माझी पगार घेतली फक्त. होय, पगार घेतलेल्या निदान तेवढं काम तर करावं लागेल ना. हा, म्हणून पगार घेऊन तुम्ही काम केलं नाही. राजा रावणाचा आरोप आहे. काय काय म्हणतो ऐका.
आला देखो रघुनाथ, रावण कोपे झाला कृतांत, प्रधान राक्षसी प्रांत, प्राणार्वत सर्वासी.
एवढा राग आलाय रावणाला, एवढा राग आलाय म्हटल्याच्या नंतर प्रधानांना वाटलं आता समोर जाऊन चालत नाही, आपला प्राण घेतल्याशिवाय राहत नाही म्हणजे नाही, काय करावं लागेल विचार करू लागले प्रधान. खाली माना घालू लागले महाराज. अपराध ज्यानं केलाय ना खाली माना घालतोय, आणि ज्याचा खरी ज्याची सेवा होय बोला
होय काय त्याच्या जीवा. अधोवदने अवघे स्तब्ध, काही न बोलती शब्द, तया काळी मेघनाद करियानुवाद जनकाशी.
न बोलती टाचणी पडलं तरी आवाज येईल इतके स्तब्ध झालेत, खाली माना घातल्यात, कुणीच बोलायला तयार नाही ना. त्यावेळेस पहिलं फळ, पहिला पोरगा इंद्राला जिंकणारा उठला, त्याचं नाव मेघनाद होतं. काय म्हणतोय पप्पाला म्हणजे रावणाला ऐका.
आला देखो श्री रघुनाथा, तुका व्यर्थ भिसी ताता, काय श्री राम लक्ष्मणाची कथा कपी समस्त कोण गणी.
तात्या ओ तात्या, तात्या म्हणत होत ते <laughs> रावणाला, तुम्ही का भ्याला? रामाला ना आला देखोनी रघुनाथा, भिण्याचं कारण नाही. किती आधार द्यालाय पोरग, राक्षसाचं पोरग असून आधार द्यालाय. आणि आपलं पोरग म्हणालय पेटीएम न एवढे टाका. <laughs> होय, <laughs> तुम्हाला जास्त अनुभव आहे, टाकाच म्हणण्यावर आहे ना.
हळूहळू होते का अनुभव.
ते राहू द्या कुठं म्हणाले. ए तात्या, तुम्ही कसली चिंता करू नका, आधार देऊ लागला महाराज. काय काय आधार देत आहे ऐका.
इंद्रानेला बांधून बंदी घातले सुरगण, राम लक्ष्मण ते कोण, वानर गण कोण गणी.
त्या वानराला कोणी विचारले तात्या? अहो मी कोण आहे? इंद्राणीला बांधून, इंद्राला बांधून आणलेला, जिंकलेला मी तुमचा पोरगा इंद्रजित आहे, मेघनाद आहे. म्हणून त्या वानराला भीत असतील का? त्या रामाला भिवू नका. महत्वाचा आधार दिलाय, पोराने आधार दिला पाहिजे, विशेषतः म्हातारपणी दिला पाहिजे, बरं का गुरुजी?
कोणी ऐकायला नाही तरुणच कोणी
<laughs> महाराज मंडळी आहे ना. म्हणून रावणाला आधार देऊ लागला इंद्रजित मेघनाद. काय काय आधार देतो ऐका.
वानर स्वयं पाले खाईन, राम लक्ष्मण मनुष्य मात्र, ते तवा मुचा नित्याहार, भय तुझ दुर्धर तुझ कैसे.
तात्या तात्या, अरे भीती कशाला आहे? ते वानर गंत पाल्यासारखा आमचा आहार आहे. मनुष्य आहेत ते राम लक्ष्मण, नित्य आहार आहे आमचा त्यांचा. म्हणून हे सगळे जरी आले ना, मी एकटा जातो म्हणाले ते. पुढे पुढे म्हणणार आहे, मी एकटा जातो, तुम्ही चिंता करायची नाही. ती सीता पाहिजे का? जा निवांत, तुम्हाला जे जे वाटेल.
स्वामीने राहावे सुखे स्वस्थ,
होय.
तुही जाणसी माझा पुरुषार्थ, जे जे आले आहेत येथ, ते मी समस्त मारीना.
तात्या तात्या, तुम्ही राजा, तुम्ही स्वामी आहेत लंकेचे, म्हणून त्या स्वामीने हलायचं नसतंय. पंतप्रधानांना फक्त सांगायचं असतंय, हा स्वामिनी राहावे स्वस्थ, आणि स्वस्थ राहा, मी बघतो कोण राम, कोण लक्ष्मण, कोण एकंदरीत वानरगण, त्यांची मी बघतो. इंद्रजित मेघनाथ म्हणू लागला बरं काय का,
विकट बाण विकट श्रेणी, राम लक्ष्मण पाळीन रणी, अंगद सुग्रीव राजे दोन्ही, रणी शोधोने मारिना.
किती चांगलं वाटलं असेल त्याला रावणाला. ए तात्या तात्या, तुम्हाला वाटले का ते राम रामाला मारतो, अंगद मारतो, सुग्रीव मारतो, विकट श्रेणी जरी असले तरीही मी कमी नाही बर का, तुम्ही चिंता करायची नाही. आधार देऊ लागला.
ज्याचे पवाडे अद्भुत, कंदन केले लंक्यात, तो मी मारीन हनुमंत जामवंत दुसरा.
ए तात्या तात्या, एकदा येऊन गेले ना ते वानर हनुमंत, पवाडा केलाय त्यानं, पराक्रम केला होता इथं येऊन, आणि त्याची भीती आहे का तुम्हाला? तो मी मारीन हनुमंत, त्याला मारल्याशिवाय मी राहणार नाही. त्यांच्या बरोबर जांबुवंत सुद्धा आहे, ते श्रेष्ठ श्रेष्ठ आहे, त्याची लय बुद्धी तल्लक आहे, म्हातारा असून तल्लक आहे, आणि म्हणून त्यालाही मारतो ना, कुणालाच ठेवीत नाही.
नळ नीळ गंध माधन तर सतळ पनस सुसेन, एक एक वानर ससैन्य निर्दळीन बाणाग्रे.
किती जण ही येऊ द्या, पणस येऊ द्या, होय नळ नीळ जे जे म्हणून वाढणार आहेत ना ते त्या वानरांना एकंदरीत मारण्याचं काम मी करतो, तुम्ही स्वस्थ राहा. फार महत्वाचा आधार दिलेत मुळे सर इंद्रजित बापाला आधार देणं महत्वाचं आहे. चूक असली तरी समजून घ्यायला ते, पण आधार एवढा मोठा आधार दिला इंद्रजित. काय काय म्हणताय का?
माझ्या बाणाची झडाडी राम लक्ष्मणा प्रेत परवडी, मारीन वानरांच्या कोडी, ते बापोडे मरकटे.
प्रेत परवडे. सुंदर वाचते मुरकुटे सर. हा, आणि त्याच्यामुळं काय सांगण्याची गरज नाही, इतकं सुंदर आहे.
आता ते सांगतो म्हणाले सर.
हा हा, तुम्ही वाचा. हा.